हनी ट्रॅप प्रकरणातील नवीन ताज्या घडामोडींमध्ये धक्कादायक तपशील प्रकट झालेत. जळगावच्या जामनेर तालुका रहिवासी भाजप कार्यकर्ता आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून परिचित प्रफुल्ल लोढा यांच्या अटकेनंतर प्रकृती अपेक्षेपेक्षा गंभीर स्वरूप घेते. चला संपूर्ण प्रकरणाच्या खोलात उतरत आहोत. मुंबईत अंधेरी एमआयडीसी व साकीनाका पोलीस ठाण्यामध्ये प्रफुल्ल लोढा यांच्यावर पोक्सो तर दुसऱ्या घटनेत हनी ट्रॅप गुन्हा नोंदवण्यात आला होता. यानंतर पाच जुलै रोजी त्यांची अटक झाली. त्यानंतर मुंबई पोलिसांनी जळगाव, जामनेर आणि पहूर येथील त्यांच्या मालमत्तांवर छापा टाकून लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि मोबाईल फोन्स जप्त केले. या प्रकरणात आता पुण्यातील बावधन पोलीस ठाण्यात सतरा जुलै रोजी आणखी एक बलात्काराचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. कोथरूड येथील छत्तीस वर्षीय महिलेनं तक्रार दिली आहे की नोकरीच्या नादात तीन महिन्यापूर्वी दिनांक सत्तावीस मे रोजी अखेर हॉटेलमध्ये बोलावून त्यांच्या वतीने जबरदस्तीने लैंगिक संबंध राखण्यात आले अशी शंका व्यक्त केली. हे प्रकरण राजकीय गुंतागुंतीत उतरले आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी आरोप केला की हा हनी ट्रॅप ऑपरेशन महाराष्ट्र विकास आघाडी सरकार ढकलण्यासाठी वापरला गेला. त्यात चार मंत्री व अनेक अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचा दावा त्यांनी केलाय. त्याचबरोबर राष्ट्रवादी नेते एकनाथ खडसे यांनी लोढा यांच्या बाजूने एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध करून एक बटन दाबलं तर सर्व सत्य बाहेर येईल अशा गंभीर आशंकांचे बोलले आहे.
प्रफुल्ल लोढा हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक सात आठ वर्षापूर्वी, म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर वर्गातला. नंतर त्याचे राजकारण्यांचे संबंध आले, गिरीश महाजनांचे संबंध आले. त्या माध्यमातून तो बऱ्यापैकी आता पन्नास साठ कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं. त्या माध्यमातून एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होतं सख्य होतं त्या कालखंडात बरेच दिवस ते एकत्र राहिले, बरेच दिवस त्यांनी काम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही, ते गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचा दुरावा निर्माण झाला. दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये, अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला. त्याचे व्हिडिओ पण आहे, त्याचं रेकॉर्डिंग पण आहे. इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती. आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली, त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे. आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे, माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो. तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका, मला जर केलं जर म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेले, आपला तक्रार दाखल केलेलीच आहे, एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल. आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडंट हॉटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते, पाय धरत होते, हे मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडंट हॉटेलला काय काय केलं, ते क्लिप मी तुम्हाला देतो. आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोढाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला, ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत. त्या ठिकाणी ते फोटो पण आहे. त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेढा भरवतानाचे फोटो आहे.
त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाची भूमिका शिवाय देत होता, तो म्हणजे तुमचं सगळं काढेल, एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे, जे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे ते. आणि असं असताना सुद्धा असं एकाएकी काय चमत्कार घडला की ते एकत्र आले. एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा प्रवेशही झाला. तो तर संशोधनाचा विषय आहे.
बीजेपीने खडसेंच्या आरोपांना फेटाळत लोढा संपूर्ण राजकीय स्पेक्ट्रम थोडा मोठा व्यक्ती असल्याचा बचाव केला आहे. अर्थात तो कधी काँग्रेस, काळजीपूर्वक राष्ट्रवादीमध्ये आणि नंतर बीजेपीमध्ये देखील राहिला. या सर्व पक्षांमध्ये त्याचे फोटो आणि संबंध असल्याचं सांगितलं जात आहे.
बावधन पोलीस स्टेशन हद्दीत सतरा जुलै रोजी प्रफुल्ल लोढा यांच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यात तपास चालू आहे. आरोपी सध्या मुंबई पोलिसांच्या M I D C police स्टेशनच्या कस्टडीत आहे. आरोपीचं ट्रान्सफर वॉरंट घेऊन आपल्याकडील गुन्ह्यात ट्रान्सफर करून आणण्याची प्रोसेस चालू आहे.
सर, काय तक्रार आहे महिलेची?
महिलेची तक्रार तिच्या पतीस नोकरी लावतो असं नोकरीचं आमिष दाखवून जबरी संभोग केल्याबाबतची तक्रार आहे.
सर, अ, तो नेमका काय काय तिला धमकी देत होता? कारण नोकरीच्या संदर्भात फक्त पतीसाठी बोलत होता की तिच्या बद्दलही
तिच्या पतीची नोकरी आणि जबरी संभोगाला साथ नाही दिली तर तिची स्वतःची ती एकटीच कमवते आहे, तिची स्वतःची नोकरी घालवण्याची त्याला धमकी दिलेली आहे.
घटनास्थळ आपल्या हद्दीमध्ये आहे, त्याची आपण पाहणी केली आहे का आणि सीसीटीव्ही वगैरे आपण ताब्यात?
होय, घटनास्थळाची घटनास्थळाची पाहणी केलेली आहे. आपल्याकडची जी घटना आहे ही सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजीची आहे. जुनी तक्रार आहे. आपण आपल्याकडे तक्रारदार गुन्हा दाखल करण्यासाठी आल्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि त्याचा तपास पुढील तपास चालू आहे.
सर, तक्रार उशिरा दाखल करायला ती नेमकं महिला का आली, त्याच्या मागची काय कारण?
आता हे याचा तपास चालू आहे. निश्चितपणानं उशिरा म्हणजे एकतर तक्रार देण्यासाठी भिलेली आणि नंतर धाडस करून तक्रार द्यायला आलेली आहे.